आज तू काहीच बोलू नकोस, आज फक्त मला बोलू दे. तुला वाटतंय ना की मी तुझ्याकडे दुर्लक्ष करतोय? तू हाका मारतोयस आणि मी डोळे मिटून बसलोय. तू म्हणतोस ना, स्वामी मी तुमचं काय वाकडं केलं, माझ्याच नशिबात हे का? बाळा, तुला ते संकट दिसतंय, पण त्या संकटात मी तुला वाचवण्यासाठी काय सोसलंय हे तुला कसं सांगू? तुझ्यावर येणारा तो घाव मी माझ्या हातावर झेललाय. तुझा माझ्यावरचा राग सुद्धा मला गोड वाटतो रे, कारण त्या रागाच्या मागे तुझं माझ्यावरचं प्रेम दडलंय. हे बघ, जगाला वाटत असेल की तू हरलायस, पण जोवर माझी नजर तुझ्यावर आहे तोवर तुला हरवण्याची ताकद काळामध्ये सुद्धा नाही. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.